नमस्कार मित्रांनो, माझं नाव मेघा आहे. माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न 2 वर्षापूर्वी भोपाळला झालं होतं. मी दिसायला माझ्या बहिणीपेक्षा थोडी जास्त सुंदर आहे. एक दिवसाची गोष्ट आहे. दीदीचा कॉल आईला आला होता. ती म्हणाली, मी प्रेग्नंट आहे. आता मला काम होत नाही आणि माझ्या नवऱ्याला कामातून वेळ भेटत नाही. आई म्हणाली, मेघाला भोपाळला पाठवते. आई तयार झाली आणि तिने मला ट्रेनने भोपाळसाठी पाठवलं. भोपाळ स्टेशनवर माझे भाऊजी मला घ्यायला आले होते. माझे भाऊजी खूप हँडसम आहेत. जेवढ्या मुली त्यांना एकदा पाहतात त्या नजर हटवू शकत नाहीत. भाऊजी मला घरी घेऊन गेले. त्या दिवशी आम्ही तिघांनी खूप गप्पा मारल्या. मी दीदीच्या घरातील सगळं काम हाताळलं. त्यामुळे दीदी आणि भाऊजी खूप आनंदी होते. त्या दिवशी बोलता बोलता खूप रात्र झाली होती. दीदीचं फक्त एका रूमचा फ्लॅट होता. त्यामुळे भाऊजी म्हणाले, तुम्ही दोघी इथे रूममध्ये झोपा, मी त्या बाहेरच्या सोफ्यावरती जाऊन झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी दीदी लवकर उठून खाली फिरायला गेली आणि मी रूममध्ये एकटीच झोपलेली होते. तेवढ्यात भाऊजी आत आले आणि काही न बोलता थेट ब्लँकेटमध्ये शिरले. झोपेतच ते मला म्हणाले, सुमन, खूप थंडी आहे. त्यांनी दीदी समजून मला बाहुपाशात घेतलं आणि एक हात माझ्यावरती ठेवून झोपले. थोड्या वेळासाठी मी त्यांच्या मिठीत अडकून बेडवर शांतपणे पडून होते. खरं सांगायचं तर त्या दिवशी पहिल्यांदाच मी कोणत्या पुरुषाचा स्पर्श अनुभवला होता. काय सांगू, तो अनुभव खूप वेगळा होता. पण मग मला भाऊजींची आठवण झाली आणि हलकेच मी त्यांच्या मिठीतून सुटून खाली सरकले. नंतर हळूच बेडवरून उठले आणि बाहेर सोफ्यावर जाऊन झोपले. काही वेळाने दीदी परत आली आणि मला उठवू लागली. तिने भाऊजीसाठी चहा बनवला आणि भाऊजी फ्रेश होऊन काही वेळातच ऑफिससाठी निघून गेले. त्यांच्या जाण्यानंतर दीदी आणि मी मिळून घरातील सगळी कामं करू लागलो. साधारण आठवडाभर असंच चाललं होतं. भाऊजी रोज रात्री रूममध्ये येत आणि मला मिठीत घेऊन झोपत असे. मीही त्यांच्या स्पर्शाचा अनुभव घेत शांतपणे त्यांच्यापासून बाजूला व्हायचे. एक दिवस भाऊजी मला बाहेर फिरायला घेऊन गेले होते. ते मला बाईकवरून फिरवत होते. बाईक चालवताना ते ब्रेक मारायचे, तेव्हा माझा त्यांच्या पाठीला स्पर्श व्हायचा. सुरुवातीला मला ते थोडं विचित्र वाटलं, पण हळूहळू तो अनुभव वेगळा आणि मनाला हळूवार वाटायला लागला. पण नंतर मलासुद्धा मजा येऊ लागली. 2 तासानंतर आम्ही दोघेही परत घरी आलो. आता दीदीचा 9वा महिना सुरू होता.
ती स्वतःच्या हाताने आंघोळ करू शकत नव्हती. त्यामुळे एक दिवशी मी तिला आंघोळ घालायची जबाबदारी घेतली. तिला आंघोळ घालून मी बाहेर येत होते, पण अचानक माझा पाय घसरला आणि मी खाली पडले. दीदीने लगेच भाऊजींना आवाज दिला, लवकर येऊन बघा, मेघा पडली आहे. भाऊजी पळतच आले आणि त्यांनी मला उचलून घेतलं. त्यांनी मला थेट आपल्या वट्यात उचलून घेतलं आणि आपल्या रूममध्ये नेलं. तोपर्यंत दीदी अजूनही बाथरूममध्येच होती. माझ्या कमरेला खूप जोरात लागलं होतं. भाऊजी म्हणाले, मी सुमनला पाठवतो, ती तुला दुखत आहे तिथे क्रीम लावून देईल. तोपर्यंत दीदी अजूनही बाथरूममध्येच होती. मी भाऊजींना म्हटलं, भाऊजी, मला खूप वेदना होत आहेत. तुम्हीच थोडी क्रीम लावून द्या ना. भाऊजींनी माझ्या कमरेवरती क्रीम लावायला सुरुवात केली. त्यावेळी माझ्या अवस्थेकडे कुणी पाहिलं असतं तर त्यांचं मन विचलित झालं असतं. भाऊजींचाही संयम सुटल्यासारखं वाटलं. ते मला आता खाणाऱ्या नजरेने पाहत होते. मी लगेच त्यांच्या मनाचा अंदाज घेतला आणि म्हणाले, भाऊजी, हां, वेदना तर कमी होईल, पण एक खूप जुना दुखावलेला घाव आहे. तोच तुम्हीच ठीक करू शकाल. प्लीज तो त्रासही दूर करा. मी त्यांच्याकडे पाहून म्हणाले. भाऊजी हलकेच हसले आणि म्हणाले, सांग, कुठे आहे तो त्रास? आत्ताच बघतो. मी माझा हात हळूच खाली नेत म्हणाले, इथे. मी माझा हात हळूच खाली नेत म्हणाले, इथे. इतकं बोलताच भाऊजींनी हलकीशी स्माईल दिली आणि मला जवळ घेऊन माझ्या ओठांवरती जोरात पप्पी घेतली. मीही त्यांना थांबवलं नाही, पण त्याआधीच आम्ही काही पुढचं करू शकलो तेवढ्यात दीदीच्या रूममध्ये येण्याचा आवाज आला. मी पटकन माझे कपडे व्यवस्थित केले आणि भाऊजीही तिथून निघून गेले. बस मग काय, आम्ही दोघंही योग्य वेळेच्या शोधात होतो. दुसऱ्या दिवशी आम्हाला संधी मिळाली. दीदीला शेजारच्या घरी जायचं होतं. मी त्यांना तिथे सोडून आले. त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे भाऊजीही घरीच होते. दीदी म्हणाली, मला परत यायचं असेल तेव्हा मी तुला फोन करून सांगते. मी दीदीला तिथे सोडून परत आले आणि घरी आले. सर्वप्रथम मी दरवाजा चांगल्या प्रकारे लॉक केला आणि नंतर भाऊजींना आवाज दिला. अहो माझे प्रिय भाऊजी, येताय ना? आता तुम्ही तुमच्या मेव्हणीला थोडा वेळ द्या. भाऊजींनी विचारलं, सुमन कुठे आहे? मी उत्तर दिलं, मी तिला शेजारच्या घरात सोडून आले आहे. आता आपल्याजवळ संध्याकाळपर्यंत वेळ आहे. त्यानंतर भाऊजी मला त्यांच्या खोलीत घेऊन गेले, जिथे आम्ही मनमोकळेपणाने गप्पा मारत आणि हसत खेळत वेळ घालवला. त्या काळात आम्ही एकमेकांच्या सोबतीत खूप आनंदी क्षण अनुभवले. बहिणीच्या घरी राहिल्यापर्यंत आम्ही सगळेच जण एकमेकांसाठी आधार होतो आणि कुटुंबातील सकारात्मक नातेसंबंध अधिक घट्ट होत गेले.
त्यानंतर मी माझ्या बहिणीच्या घरी राहिले. तोपर्यंत भाऊजींकडून माझी सेवा करून घेत राहिले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.